ना यांच्या फोन पडला बेडवरनं, तर पूर्ण डिस्प्लेच गेला आणि काय समजतच नाही आहे कसा काय डायरेक्ट फोन थोडीसा म्हणजे एवढीसा उडला आणि पडला खाली, डायरेक्ट फोनचा डिस्प्लेच गेला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आमचे दोन तीन ब्लॉग होते.
ये ये ये
ये ये ये ये ब्लॉग करणार आहे की तो काय काय करत असतो पूर्ण दिवसामध्ये. स्वतः त्याला एक आम्ही अंडा याच्यातला एक चारणार कसा पण करून, असं नाही का तो बसून खात. डी फॉर ए आणि E for so welcome to my YouTube channel Swaraj Babu. तर स्वरू आज काय करतोय माहितीये का? स्वरूने आखे कार्ड घेतलेत.
अशी लढते ग माझी छोनू, कशी लढते ग?
आता खोटं खोटं हे गाईज गुड मॉर्निंग. तर आज आम्ही ब्लॉग स्टार्ट करतोय कारण की ना खूप तुमच्यासाठी बॅड न्यूज आहे, माझ्यासाठी पण ह्यांच्यासाठी पण. कारण ना ह्यांच्या फोन पडला बेडवरनं, तर पूर्ण डिस्प्लेच गेला आणि काय समजतच नाही आहे कसा काय डायरेक्ट फोन थोडीसा म्हणजे एवढीसा उडला आणि पडला खाली, डायरेक्ट फोनचा डिस्प्लेच गेला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आमचे दोन तीन ब्लॉग होते, बट आम्ही अपलोड नाही करू शकलो. एवढे मस्त मस्त ब्लॉग काढलेले आणि आज सकाळीच टाकणार होते, तर माझ्या चुकीमुळे तो ब्लॉग तुम्हाला बघायला नाही मिळणार, कारण की ते बोलली मला थंबनेल लिहून दे वगैरे आणि टाक, पण कामामध्ये होते त्या वेळेस नाही मिळाला टाकायला. आणि नंतर बघतो तर जेव्हा टाकायचा वेळेला ब्लॉग तेव्हा फोन फुटला, तर समजतच नाही आता काय. दोन तीन ब्लॉग आहेत त्याच्यामध्ये, तर नवीन तर आता घ्यायचा काहीच प्लॅन नाही आहे, घ्यायला काय नाही, पण आता सध्या बजेट आमचं खूप बेकार हे झालेलं आहे, विस्कटलेलं आहे. सो कारण आता जस्ट फ्लॅटचं एवढे आम्ही इथून तिथून इथून तिथून असे जमा करून केलेले पेड, परत आता हप्ते चालू होणार. आमचा खूप मोठा हप्ता आहे असा डेअरिंग कर करून केला आणि बोलतात ना नजर लागली तसंच झालं काहीतरी आणि लगेच मोबाईल फुटला. तर काय समजतच नाही. मध्ये ना एकदा आम्ही तुळजापूरला गेलो तेव्हा पण थोडंसं डिस्प्लेचा प्रॉब्लेम झालेला, तेव्हा पण आमचा मूड खराब झालेला दोन दिवस. पण तेव्हा ऑटोमॅटिक आम्ही मंदिरात गेलो, पाया वगैरे पडला तर मोबाईल चालू झाला. लकी मोबाईल होता त्यांच्यासाठी, पण माझ्यामुळे मी थोडासा राग केला आणि रागामध्ये फेकून लगेच तुटून गेला. तर बघू आता चाललोय आम्ही डिस्प्लेच बघायला, तर विचार करतोय आम्ही पाच सहा महिना डिस्प्लेच टाकायचा त्याला, नंतर आम्ही नवीन घ्यायचा प्लॅन करतो. बोलत नाहीत ते माझ्याशी आज पूर्ण दिवस, मला पण खूप वाईट वाटतं. ह्याच्या आधी पण आधी मला असं वाटतं तीन वर्ष झाले असेल माझा पण फोन असाच फुटलेला. तर खूप जणांसोबत होतं राग आला का मोबाईलवर राग काढतात, पण माझं म्हणणं आहे तेव्हापासून मला जेव्हा धक्का लागलेला ना की माझा फोन फुटलेला आणि पूर्ण आपली कामं मोबाईलमध्येच असतात, आमच्या दोघांची तरी पूर्ण कामं मोबाईलमध्येच असतात. तर झाला
दोन चार दिवस लागले.
हम्म?
दोन तीन दिवस मोबाईल नाही भेटणार आता.
जरी आम्ही नीट करत दिली दोन तीन दिवस नाही भेटणार, पण ट्राय करू की आम्ही हा ब्लॉग आता जेवढे माझ्या फोनमध्ये क्लिअरिटी खराब थोडी आहे, पण ठीक आहे, तुम्ही लोक समजून घ्या. दोन तीन दिवस आम्ही या फोनमध्ये ब्लॉग काढणार. आम्ही असं पूर्ण बंद नाही होणार, थांबणार नाही, ब्लॉग शूट करणार, रील्स पण शूट करणार, पण माझ्या फोनमध्ये थोडीशी क्लिअरिटी मागे पुढे होईल. पण
कुठे स्वस्तात डिस्प्ले भेटेल तर काहीतरी आयडिया द्या.
तरी आम्ही चाललोच आता, शोधणार आहे आज दोन तीन दुकानं माझे बघतो.
मेसेज वाच मेसेज वाचतोच आहे, कॉल पण येतोय, पण कॉल लावल्यावर उचलू शकतो फक्त.
पण हे ह्यांचं असं असतं, हे बंद पडलेले डिस्प्ले आपण एवढं वापरून ना अजून खराब होतं, मोबाईल डॅमेज होतो. त्याच्यापेक्षा पटकन आपण पहिले नीट करायला देऊ. कॉलिंग वगैरे आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला माहिती आहे.
या मोबाईलची खासियत काय माहिती का? हा मोबाईल मी बनवून पण परत वापरणार आहे. नवीन मोबाईल मी घेणारच नाही. एस केलाच बोलले नवीन मोबाईल घे, कारण का या मोबाईलमध्ये माझी बर्थडे डेट आहे फोर्टीन, म्हणून मी हा मोबाईल नाही घेतला. सिक्स्टीन दिला पण हा नाही दिला, कारण का फोर्टीन प्रो मॅक्स आहे आणि ह्याच्यामुळे माझा बर्थडे डेट सेम आहे ना, तर हा मोबाईल कसा देऊ शकतो आपण? आणि ह्याच्या पुढे परत फिफ्टीन फोर्टीन मोबाईल नाही येणार, आता सेवन्टीन येणार आहे. तर एस केला बोलले तू सेवन्टीन घे, आम्ही फोर्टीन प्रो मॅक्स हा माझा मी मला ठेवणार आहे म्हणून, कारण का माझी
तर चला आता आम्ही आलो आहे पहिल्या दुकानामध्ये जातो आणि बघतो तर काय बजेट आहे. आम्हाला खूप कमी बजेटमध्ये करून घ्यायचं डिस्प्लेचं काम ॲक्च्युली, पण आयफोनचे काम माहिती असेल ज्यांना आयफोन असतील त्यांच्याकडे माहितीच आहे. तर चलो
ते दुस हे प्रायव्हेट गाडी का? हा.
एकोणतीस हजार रुपये ओरिजिनल डिस्प्ले आहे आणि कॉपी सतरा हजार रुपये. चला आता घरी जाऊ. तर माझं डायरेक्ट झोपायला लागले आता.
अजून ठिकाणी बघू,
काय बोलते?
अजून एक ठिकाणी बघू बोललो.
हो ना, टी व्ही फोडला असता रागात तर परवडला असता, दोन तीन हजार रुपये खर्च आला असता.
ते कशाला फोडलं?
चल let's go. चल का काय बंद
चल इकडे चल, माझी चोनी आहे ना तू, माझी पपडी.
सांग कोणला अटॅक आला मला कॉल करा, मी तुमच्या छातीवर असेल.
हा चल बाता, चल बाता काय, चल
आता आईकडे जाशील का बाबाकडे? दोघंच दोघं रडताय.
इकडे ये ना.
बाबाला टुल्ली दिली आता.
अगं माझी चोनली आहे ना ग. पिपी दे बघू, पिपी दे आईला.
हम्म आता बाबाला दे हकीकत, बाबाला उड्या.
हा उड्या मारायच्या. हे घ्या घ्या शिक्षा. हा हा घ्या आता बघा.
नाटक नाटक कंपनी.
तुम्ही पण रडा म्हणजे मी तुम्हाला इग्नोर करून जाईल.
यो. हा ये. चला आगे आगे. ओ माझी
ई.
हॅलो, अरे नाही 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 नाही
छोनुडी ग. आले बापरे.
दोघांचे दोघे रडतात.
नाही नाही
हा बरं, नाही नाही नाही.
नाही, चल चल चल. कुकू चुकू.
हा ये इकडे, चल इकडे.
व्हिडिओ आली तुमची, व्हिडिओ आली, व्हिडिओ आली. ए ए
ए
ए डोले
ए ए ए ए ए.
डोले डोले.
ए सगळे
ए सोडा ना त्याला. आई अशी लढते ग माझी छोनू, कशी लढते ग?
आता खोटं खोटं.
ओ गो बाई, हागे हागे कर. हा आईला हागे हागे कर.
हा पापाला रडून दाखव जा. हा
चल
हा हागे हागे. बाटा खायची तुला?
बाबा पण रडतात.
चल.
बाटा चालू तुला? हा
आई गं.
अरे बापरे,
फोन बघून
चल हागे हागे.
अरे पाणी पाणी ना पण त्याला.
थांबा दोन मिनिटं. अगं माझी छोनूडी.
फोन बघून अजून ऍक्टिंग कशी काय करायला शिकली ग?
हा अगं डोळ्यात पाणी आलं ग.
हा. अरे पाणी पाणी ना मग तरी सांगते.
हा मम्पी मम्पी मम्पी
नको.
हा घे घे बाबू घे.
हा सांडलं.
हम्म, पी मम्पी.
हागे हागे कर चल आईला. हा हम्म. पिपी दे. काय झालं?
काय करते शरू तू? लटकून ठेवलंय तुझ्या केसांना.
कंगी कर, कंगी कर बाबू, कर.
अगं ते हागी करते तुला त्याला का किटा काटे टोचतात ते कंगव्याची.
काढ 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 काढ.
आत टाकलं तो.
हा असे असे करा, असे असे करा, असे असे कर.
So welcome to my YouTube channel Swaraj Babu. तर स्वरू आज काय करते माहितीये का? स्वरूने अख्खे कार्ड्स घेतलेत आणि हे स्वरूचे कार्ड्स आता स्वरू एक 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 शिकणार आहे. मंकी आता स्वरूने टाकलं त्याच्यामध्ये मशीनमध्ये केक. शरूला ना फर्स्ट क्रायवरनं हे मशीन आलं होतं ॲडव्हर्टाईजला. खूप खूप भारी आहे म्हणजे ॲक्च्युली. त्याच्यामध्ये ना आपण असं कार्ड इन्सर्ट करतो ना, तर स्वरूला शिकवते मी, तर ते कार्ड बोलतो. दाखव बाबू केक बोलून कसं बोलतो.
बाबा बाबा
बाबा ना दे.
बाबा. मस्त छान.
बाबा
हा, दात घासले का?
हा
हा.
बाबा तू बाबू तुला गार्डनला जायचं?
हा, दात घासतो हे बघ असा, हे बघ असं कोलगेटने.
तू कसा घासतो दाखव. तू कसा करतो टीथ ई दाखव. तू पण करतो ना टूथब्रश?
हे बघ.
तुला पाहिजे आता नाही बाबू, सकाळी करायचे दात घासायचं. तू दात घासून दाखव बाबू कसा घासतो.
बघू इकडे दाखव, असं कर, इकडे दाखव.
अरे अरे
सोरू झाला दात घासायला.
अरे लहान आहे ते, लहान. माझा परत नाही घ्यायचं ते परत. तू लहान आहे, तुला लहान आणायला लागेल.
दुसरा ब्रश आहे तुझा, ये तुला दुसरा ब्रश देते तुझं.
ते लहान आणायला लागेल, हा मोठा आहे. ते दात खराब, दात बारीक आहे.
ये आधी हे कार्ड दाखव. ह्याच्यामध्ये शोध बाबू टूथब्रश. हे बघ बाबू भेटला.
तो.
हे बघ, हे बघ टूथब्रश, टूथब्रश, शरूचा टूथब्रश हे दाखव बाबांना. शरूचा टूथब्रश. हा बरोबर. शरूची छोटी बघा. हा टाक मोटरसायकल टाकू, थांब.
Motorbike.
हे बुम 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 बुम. शरूची चोटी दाखव. पोनी ए पोरगी का शरू कसा रडतो? ए ए शरू कसं रडतो? बघा पोराचा आणि बापाचा प्रेम. ए टका टका कर डॅडला. आबा टका टका असे गाल पकडतो आणि आपण कसं हे करतो तसं.
टका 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 टका.
खाली पण पुसा ना तुझं. हा नाही तर टिक्का मीच लावलाय गालाला. आले आले आले. अगं बाई. हो हो. ए ए हॅपी बर्थडे टू you. शरूची toy दाखव बाबू, डॉल दाखव, डॉल तुझी डॉल दाखव कुठे. हे काय आहे?
Plain गेला, उडला.
Aeroplane. Bye bye aeroplane. Direct डोक्यामध्ये टाकली
मारले बाबू पप्पी दे.
नुसते त्याला असं का करतात?
प्रेम आहे आमचा, जाऊ नको तेव्हा. शोध बा. ये ये कर, ये ये कर,
ये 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 ये. हेलो गाइस, तो अभी मुझे बहुत सारी भूख लगी है टमी में.
ये ये कर.
ये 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 ये. बाबू आता तुझा खायचा टाइम झालाय. हा गुड्डी पाहिजे किंडर जॉय. तुला किंडर का बघ, किंडर जॉय खायचंय बाबू. वा, तुला खोलता पण येतो बाबू. हा शोरू, हे बघ दीदी आली. दीदी, दीदीला पण द्यायची ना किंडर जॉय? नाही आली ना, आली ना, आली. कधीपासून तीन वेळा दरवाजा ठोकून आला. शोरूला एवढं लक्षात आहे का काल आम्ही एक परवा म्हणजे एक किंडर जॉय होता, दादांनीच आणलेलं ते, तर ना त्याच्यामध्ये कार आलेली, तर त्याला एवढं लक्षात आलं का याच्यात पण कार येईल असं वाटतं त्याला. पण आपण बघू याच्यात काय आहे ते. थांबा. कार नाही बाबू, ते काहीतरी ना स्टिकर आलंय तुला. थांब बघ डॅडा काय आहे बघा हो. हा हे ना स्पिनर आलाय बाबू तुला, भिंगरी. ते डॅडा बनवून देतील, डॅडाला सांगा आधी हे खोलून द्या आम्हाला खायला.
ते नाही खायला लागत त्याला.
ते खायला लागतं त्याला आधी. तर बाबूला ना आम्ही अंडा पण देतो खायला. तर आता ह्यांचं डाएट असेल ना तेव्हा हे बाबूला अंडा चारतात. असं नाही का लोक बोलतील खाताना पण दाखवतात, पण आम्ही त्याचा पूर्ण डेली ब्लॉग करणार आहे की तो काय काय करत असतो पूर्ण दिवसामध्ये. सो आता त्याला एक आम्ही अंडा याच्यातला एक चारणार कसा पण करून. असं नाही का तो बसून खातो, तो ना असं इकडून तिकडून पळतो, मग त्याच्या मागे मागे असं चारायला लागतो. बाबू तुला हे पाहिजे काय ते?
मग काय आहे?
अरे स्पिनर आहे काहीतरी.
डोक्याच्या बाहेरचा विषय होता का तरी.
<laughs> तुम्ही डोकं लावा आणि त्याला बनवून द्या काही पण करून. कार नाहीये ह्याच्यामधली कार कुठे बाबू दुसरी आपल्याला आलेली होती छोटी कार, ती ती कुठे टाकली तू? हम्म शरू तू आज अभ्यास केला एबीसीडी? हा बोलून दाखव A B C D.
Apa,
B for, C for, D for, A आणि ई for.
wa, tat, dat, da, de,
हळूहळू गरम आहे, हळू खा, हळू खा.
ne,
अरे बाई माझी शिर कशी अंडा खाते डोळी बंद करून. ए बोल hello guys, welcome to my YouTube channel.
anda,
अंडा चॅनल. बाबू अंडा कुठे?
de,
Kinder Joy पाहिजे आता. अंडा खायचा मग किंडर जॉय खायचं, तेव्हा तुला देईल ना, तर नाही देणार.
dada, dada,
मी डॅडा आहे.
का बच्चू?
ka,
हम्म वा शरू, तुझे हँड्स कुठे आहेत?
ए
हँड्स आणि बॉडी. बाबू तुला जिम करायची?
ए
<laughs> जिम करायची तुला?
हे बघ काय आलं.
वाव, फायनली बनवलं डॅडूनी भिंगरी शरूची स्पिनर. वाव, ई शरू बघू का आहे.
त्याच्या डोक्याच्या वरची गोष्ट आहे, त्याला फक्त कार लागतात.
त्याला असं स्पिनर भावल्या बिवल्या आवडत नाही.
हे बघ खाली बघ, हे बघ, हे बघ सर, हे बघ सर, हे बघ,
बाबू ऑटो आली बघ, ऑटो. लेहर दीदी आली ऑटो मध्ये. थांबा, खिडकी खोला, आम्हाला दीदीला आवाज देऊन द्या पटकन. साईड वा ना.
हे बघ खाली बघ.
वा, दीदीला आवाज देऊ हा आपण. दीदी आली बघ, सरोची फेवरेट दीदी आली.
जा दीदी आली, जा दीदी आली, आवाज दे.
दीदी ना आली, गेली गेली दीदी इकडे पुढे आली, पुढे इकडून आली पण. जे दीदीला आवाज दे, चल चला. जे दीदीला आवाज दे बाबू. दीदी आली आली आली, इकडे इकडे इकडे. हे बा आली दीदी, हाय. तर इथे बघा मस्तपैकी फ्राय झालेली आहे भाजी. कलर बघा किती मस्त आलाय पूर्ण वांग्यांना भरीत.
रडते डॅडू, रडतो का? डॅडू हागी कर. डॅडू रडतो, कसा रडतो डॅडू? हा हागी करायला आला ग. आजी कशी हागी बाबू तुझी? ए लगेच घाबरेल.
पकड, पकडून बस.
ना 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 ना.
अरे बाप रे.
बाबू नाच. ए तुझी कंबर एक नंबर. ए हागी कर, हागी कर डॅडूला. बोल रडू नको डॅडू. आणि पप्पी दे. अरे तुमची ऍक्टिंग करते, बघितलं कसं ऍक्टिंग बाद झालंय? बाबू तू पण रडतोय? कसं रडतो सरू?
ते आवाज बंद करायचा, कॉपीराईट लागेल.
चालेल ना सरू, चालेल.
नको ना तरी पण. चॅनल.